रायगड जिल्ह्यातील म्हसळा तालुक्यातील कणघर गावात दागिन्यांच्या हव्यासापोटी दोन अल्पवयीन मुलांनी ऐंशी वर्षीय वृद्धेची गळा दाबून हत्या केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. म्हसळा पोलिसांनी या प्रकरणाचा छडा लावून दोघा अल्पवयीन आरोपींना अटक केली असून त्यांना कर्जत येथील बाल सुधारगृहात पाठवण्यात आले आहे. कणघर गावातील शेवंती सखाराम भावे वय ऐंशी या आपल्या घरी एकट्याच राहत होत्या. त्यांचा मुलगा सुरेश भावे कुटुंबासह मुंबईतील बोरिवली येथे वास्तव्यास आहे. तेवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी घरातील टीव्ही नीट न चालल्याने शेवंतीबाईंनी राज, बदललेले नाव, वय सोळा या गावातील तरुणाला मदतीसाठी बोलावले. त्याने आपला मित्र अण्णा, बदललेले नाव, वय सतरा यालाही बोलावले. टीव्ही दुरुस्तीच्या बहाण्याने दोघेही महिलेकडून एक हजार रुपये घेऊन गेले. मात्र टीव्ही पुन्हा खराब झाल्याने तेवीस जुलै रोजी संध्याकाळी साडेपाचच्या सुमारास शेवंतीबाईंनी त्यांना पुन्हा घरी बोलावले. यावेळी टीव्हीच्या कामावरून वाद झाला आणि बाचाबाची वाढली. त्याचवेळी शेवंतीबाईंच्या कानातील सोन्याचे दागिने बघून आरोपींच्या मनात चोरीची भावना उत्पन्न झाली. दोघांनी मिळून आजूबाजूचा अंदाज घेत शेवंतीबाईंचा गळा दाबून हत्या केली. त्यानंतर मृतदेह नैसर्गिक मृत्यू वाटावा म्हणून पलंगावर झोपवला. त्यांनी घरातून सुमारे सत्तर हजार रुपयांचे दागिने, सोन्याच्या गुघड्या, साखळी आणि पेंडंट चोरून नेले. उपविभागीय पोलीस अधिकारी सविता गर्जे यांच्या मार्गदर्शनाखाली म्हसळा तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप कहाले आणि त्यांचे पोलीस पथकाने शिताफीने शोध घेत दोन अल्पवयीन आरोपींना गजाआड केले. जनोदयकरिता अमोलकुमार जैन, रायगड.